सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीसाठी विषय मराठी, पाठ्यपुस्तक क्रमांक दहा. कविता आहे ए आई मला पावसात जाऊ दे. ऐक व म्हण. चला तर मग गाऊया गाणी ए आई मला पावसात जाऊ दे.
ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातून मला खुणविती. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातून मला खुणविती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे, ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधून त्यांच्या मजला पाठलाग करू दे, ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. धारे खाली उभा राहून पायाने मी उडवीन पाणी. धारे खाली उभा राहून पायाने मी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे.
धन्यवाद.